नमस्कार, मी रुपाली देव हंबर्डे, चिंचवड, pune. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बहरलेल्या पाऊलखुणा. बहरता रातराणी धुंद मन हे जाहले, तारकांना नभांगणी लाजताना मी पाहिले. मंद सुगंधित धरा फुलला असा हा मोगरा, तुजसवे आज तोही भासे जरासा लाजरा. स्पर्श रेशमी कोवळा पाकळीस अलवार, गंधाळल्या जाई जुई छेडिताच मल्हार. स्वप्न झुल्यात झुलते मन वेडे हळुवार, स्वप्न झुल्यात झुलते मन वेडे हळुवार, दरवळतो स्पंदनात या सुरातून गंधार, या सुरातून गंधार. मोरपिसे आठवांची मिटलेल्या पापणीत, कोश हाती चांदण्यांचे पारिजात ओंजळीत, पारिजात ओंजळीत. लाघव तुझे अंतरी, लाघव तुझे अंतरी स्वरवेणू आळविते, दूर कालिंदीच्या काठी पाऊल खुणा मी शोधिते, पाऊल खुणा मी शोधिते. धन्यवाद.